सुटला. गट क्रमांक या मैदानातील चोवीस पळतो आणि चोवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या आणि सहा जणांमध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र आणि लक्षाचं आणि कॉकटेलचं निर्वाद वर्चस्व हनुडायवर मोरगावकर. गट क्रमांक चोवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे पिरसाय प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली स्वराज रूप पिंटू सेठ मोडक वडकी पुणे नाना गरुड तरडोली यांचा या ठिकाणी.